सर्व प्रकारचे शासकीय दाखले गावातच मिळावेत या हेतूनं आपलं सरकार केंद्र सुरू करण्यात आली आहेत. मात्र या केंद्रातून नियमाप्रमाणे पैसे न घेता जादा आकारणी करून नागरिकांची लूट केल्याचं वारंवार उघड झालंय. शाहूवाडी तालुक्यातील केंद्र चालकांकडूनही मनमानीपणे पैसे उकळले जात आहेत. गंभीर बाब म्हणजे या केंद्र चालकांकडून एका दाखल्यासाठी नियमाप्रमाणे 56 रुपयांऐवजी तब्बल 2300 रुपये घेतल्याचं उघड झालंय. या प्रकारामुळे नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. शाहूवाडी तहसील कार्यालयाच्या अंतर्गत तालुक्याच्या 106 गावात 140 आपले सरकार केंद्र कार्यरत आहेत. मात्र या केंद्र चालकांनी ग्रामीण भागात केंद्र चालू केलेली नाहीत. काही केंद्र चालकांनी शाहूवाडी तहसील कार्यालयाच्या परिसरात केंद्राची दुकानं उघडली आहेत. शासनाच्या नियमाला हरताळ फासून जादा पैशाची आकारणी केली जाते. केंद्रात कोणतीही शासकीय फी आकारण्याचा बोर्ड नाही. त्यामुळे नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, महिला यांच्याकडून विविध दाखल्यांसाठी मनाला येईल तितकी रक्कम घेतली जाते. या केंद्र चालकांना शाहूवाडी तहसील कार्यालयातील काही अधिकाऱ्यांचं अभय असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या केंद्र चालकांकडून राजरोसपणे नागरिकांची लूट सुरू आहे. दरम्यान याबाबत तक्रारी झाल्यानंतर आपले सरकार केंद्र चालकाला नोटीस दिली असून त्याची दप्तर तपासणी करणार असल्याचा खुलासा प्रभारी तहसीलदार गणेश लवे यांनी केलाय.